ताई, आज तुम्हाला नीलम गोऱ्हेंच्याच म्हणजे तुमच्याच नेत्यांच्या घराबाहेर आंदोलन करण्याची वेळ का आली आहे?
मुळात म्हणजे मी ताई परत एकदा सांगेन की हे आंदोलन नाही, आम्ही चर्चा करायला आलो आहोत, ती पण सकारात्मक. पण अशा पद्धतीने आम्हाला गुन्हेगार असल्याची जाणीव करून दिली गेली आहे पोलिसांचा बंदोबस्त करून, हे फार चुकीचं आहे. कारण आम्ही नेहमीच येतो ताईंशी बोलायला, हे काही नवीन नाही. आम्ही परवाही येऊन गेलो, कोणाचा सत्कार असेल, ताईंच्या वाढदिवसाचा कार्यक्रम असेल, ताईंच्या फराळाचा कार्यक्रम असेल तर आम्ही इथे येतोच.
मग आज पोलिसांनी का अडवलं तुम्हाला? आज खरं तर भेटायला जायला पाहिजे होतं ना, तुमचं म्हणणं ऐकून का नाही घेत त्या?
आम्हाला नाही माहित ताई, कारण ताईंची रात्रीची परिषद जी झाली ती पाहूनच आम्ही आलोय की आम्हाला कळलं की खूप कमी तिकीटं बसली आहेत. याच्या आधी एकदा ऐकलं आम्ही, तेव्हा आम्हाला सांगण्यात आलं की अशा अफवांवर विश्वास ठेवू नका. मग आज जर आम्ही असं ताईंच्या परिषदेतच जर 15 तिकीटं ताई म्हणतायत 12 ते 15, तर मग त्याच्यानंतर मग आम्ही काय करायचं? आज आम्ही राब राब राबतोय, आम्ही आमच्या प्रभागांमध्ये कामं करतोय. पुणे शहरामध्ये आज शिवसैनिक मोठ्या संख्येने रात्रंदिवस एक करून जर शिवसेनेचं नाव धरून ठेवलेलं आहे तर मग शिवसैनिकांवर विश्वास नाहीये का तुम्हाला?
भाजप अन्याय करताय का ताई तुमच्यावरती? तुम्हाला दाबण्याचा प्रयत्न करताय का? काय सांगाल तुम्ही?
भाजप अन्याय करतोय असं आम्ही म्हणत नाहीये, पण आम्ही जी तयारी केली आहे महानगरपालिकेमध्ये, आम्ही विधान परिषदेला खासदार केला, आमदार केला, महायुतीमधनं काम केलं आणि त्याचा जर बेनिफिट आम्हाला आता नगरपालिकेला जर ते देत नसतील तर हा अन्याय म्हणावा लागेल आम्हाला. आम्ही ज्या 165 जागांवरती आम्ही ठाम राहिलो आहोत तर आम्हाला आमच्या 165 जागांवरती आम्हाला आमचा अधिकार मिळालाच पाहिजे. प्रत्येक शिवसैनिकाला त्याचा त्याचा अधिकार देऊन महानगरपालिकेत जाण्याचं सगळ्या नेत्यांनी मिळून आमच्या मागे विश्वासाने ठाम उभं राहिलं पाहिजे, हीच आमची मागणी आहे. आम्ही ताईंशी बोलायला आलेलो आहोत, कुठल्याही आंदोलन स्वरूपात आम्ही इथे आलेलो नाहीयेत. आम्हाला फक्त ताईंशी चर्चा करायची होती म्हणून आम्ही इथे आलो आहोत.
ताई चर्चेला तयारच नाही तुमच्यासोबत.
येतच नाहीयेत. आता ते नेते आहेत, त्यांनी बोललं पाहिजे, आमच्याशी बोललं पाहिजे, भेटलं पाहिजे. आम्ही त्यांच्यासोबत 25-25 वर्ष काम करतोय. मी 2 नंबरला आम्ही इथे उमेदवारी घेतलेले आहेत, 10-10 हजार मतं घेतलेली आहेत.
ताईंना विश्वास नाही का शिवसैनिक निवडून येतील? मग तुमच्यावरती
ताईंना काय विश्वास नाही तेच कळत नाही. ताईंनी काही वेगळा सर्वे केलता का? जो सर्वे नाना बांगेर यांनी केलता त्या सर्वे मध्ये आम्हाला कॉफी बेल दाखवलं आणि आता काय झालं यांना काय माहित, इथं तिकीटच घेत नाहीत. आणि बरं शहरात 15 तिकीट म्हणजे शिवसेना संपवायची आहे का यांना? पक्ष संपवायचा आहे का पुण्यातून?
मग
तर आम्ही आमच्या हक्काची मागणी करायला आलोय की 165 जर उमेदवार असतील तर 165 उमेदवारांना हे उमेदवारी देण्यात यावी आणि शिंदे साहेबांची भाजपशी युती करून शिवसेनेचं भलं होणार नाहीये. तर शिवसेनेला 165 जागा जर देत असतील तर आम्ही कार्यकर्त्यांचा आमचा दुसरा अजेंडा कोणताच नाहीये. आम्हाला
तुम्हाला कुठून उमेदवारी पाहिजे? आणि तुम्ही काही मुलाखत द्यायला गेल्या होत्या का? कारण शिवसेना भवनमध्ये पण मुलाखती झाल्या, ते तुम्ही गेल्या होत्या का?
ऐका ना ताई, मी पुणे शहर समन्वयक आहे आणि आता गेली 4 ते 5 वर्ष मी काम करते.
पण इतका कामाचा तजुर्बा आणि महिलांसाठी कामं केलेली आहेत आणि आज आम्ही जेव्हा उमेदवारी मागतो तेव्हा आमच्या हातातली उमेदवारी हिसकून घेतली जाते. पण कार्यकर्त्याला आज जर वरिष्ठ नेत्यांची जर साथ मिळाली, पाठिंबा मिळाला तर आज कार्यकर्ता सुद्धा खूप चांगल्या मताने उमेदवारी घेऊन चांगल्या मताने निवडून येऊ शकतो. पण आज जर उमेदवारी जर कार्यकर्त्यांना मिळाली नाही, आज आम्ही 165 जागांसाठी आमचे कार्यकर्ते काम करत आहेत. जर प्रत्येक प्रभागात प्रत्येक कार्यकर्ता हा खूप मोठ्या लेवलने आणि चांगल्या पद्धतीने काम करतोय, त्याची ताकद आहे, तो स्वबळावर लढण्यासाठी इच्छुक आहे, तर मग त्या कार्यकर्त्यांना मोठं करण्याचा अधिकार हा
तुमची ताकद ओळखत नाहीये का तुमचे नेते?
आता ते आम्हाला काही माहिती नाहीये, आतलं वरिष्ठ नेत्यांचा काय निर्णय आहे तो आम्हाला माहिती नाही. पण आमची एकच मागणी आहे की आम्हाला 165 जागा देण्यात याव्या आणि शिवसेना जर 15 जागावर लढत असेल तर कोणताही कार्यकर्ता काम करण्यास तयार नाही.
मग जेव्हा आम्हाला असा अंदाज आला की 15 जागांवर डिसिजन होतोय, तो आमच्या अन्याय आहे. तर आम्ही तीच मागणी करायला आलोय की 15 जागांवर तुम्ही ओके म्हणू नका, 60 जागा तरी घ्या. 15 जागा तर आम्ही स्वबळावर लढलो तरी आम्ही 60-70 जागा सहज निवडून आणू. शिंदे साहेबांची अख्ख्या भारतात क्रेज आहे. सध्या त्यांची जी कार्यशैली आहे, तळागाळात जाऊन काम करणं, त्याचं एक भुरळ पडली आहे मतदारांना. त्यामुळे शिवसेना स्वबळावर लढल्यावर कमीत कमी 70 जागा नक्कीच निवडून आणेल. त्यामुळे 15 आणणं म्हणजे बघा, लोकसभेत कमळ पोचवलं घरोघरी, विधानसभेत कमळ पोचवलं, मग धनुष्यबाण कधी पोचवायचं? आम्ही कमळ घेऊन फिरतोय महायुतीचे कार्यकर्ते म्हणून, आम्हाला धनुष्यबाण पण पोचवायचंय घरोघरी.
मग काही दिवसांपूर्वीच खरं तर शिवसेनेच्या मुलाखती झालेल्या, त्याच्यामध्ये जवळपास 1000 लोकांनी अर्ज घेतलेले आहेत, मुलाखती दिलेल्या आहेत. मग तरी पण अशा पद्धतीने अगदी 11-10 जागांसाठी का अट्टहास लावला?
नाही नाही, यांनी काय केले की आमचे जे नेतृत्व आहे यांनी सेटलमेंट झालेली आहे आणि भाजपने जे सांगितले त्याला हा आला हा करून हे सगळे बाहेर पडलेले आहेत की त्यांनी फक्त घरातली जी मंडळी आहेत यांना फक्त तिकीट द्यायची आणि बाकीच्यांना वाऱ्यावर सोडायची, असा त्यांचा विषय आहे.